नमस्कार. देव जयतीरला नमस्कार करून, छत्रपती शिवाजी महाराज यांना अभिवादन करून आज आपण सर्वजण जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीच्या करिता जाहीर प्रचार सभेच्या निमित्ताने या ठिकाणी जमलेलो आहोत. आताच या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री तथा शिवसेनेचे नेते, या ठिकाणी पक्षप्रमुख शिंदे साहेब हे आता त्यांची जाहीर प्रचारसभा कुडाळ येथे झाली आणि ती सभा झाल्यानंतर या जिल्ह्याचे पालकमंत्री असतील, आदरणीय दीपकभाई असतील, सर्वजण या सभेकरता येण्याकरता थोडा वेळ झाला. आपल्या सर्वांना माहिती आहे की नऊ वर्षानंतर पंचायत समिती आणि जिल्हा परिषदच्या निवडणुका या ठिकाणी होत आहेत आणि या निवडणुकीच्या करिता आज या तुळस मतदारसंघातील आपल्या शिवसेना पक्षाचे, भारतीय जनता पार्टीचे आणि महायुतीचे तीनही उमेदवार, अधिकृत उमेदवार या ठिकाणी उभे आहेत. खरं तर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आदरणीय देशाचे मंत्री, महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि तुम्हा आम्हा सर्वांचे लोकसभा मतदारसंघाचे खासदार आदरणीय नारायणजी राव राणे साहेब यांच्या नेतृत्वाखाली महायुती झाली आणि या महायुतीच्या माध्यमातून सर्वांनी एक दिलाने, एक मुखाने पालकमंत्री महोदय असतील, निलेशजी राणे साहेब असतील, दीपकभाई असतील, सर्वांच्या उपस्थितीत या ठिकाणी पालकमंत्री महोदय आलेले आहेत. त्यांचं सर्वांनी उप उपस्थित उपस्थितांनी उभं राहून त्यांचं टाळ्यांनी स्वागत करायचं आहे. आदरणीय पालकमंत्री नितेश राणे साहेब, आदरणीय मनीष दळवी साहेब, भाजप तालुका प्रमुख, आमचे जिल्हा भाजपचे अध्यक्ष प्रभाकरजी सावंत साहेब, सर्वांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यांचं सर्वांचं आम्ही शब्द सुमनाने या ठिकाणी स्वागत करतो.
आणि आपल्या सर्वांना माहिती आहे की गेल्या पंधरा दिवसापूर्वी आदरणीय राणे साहेबांच्या उपस्थितीत एकदा महायुतीचा निर्णय झाल्यानंतर खऱ्या अर्थाने या जिल्ह्यामध्ये महायुतीचे उमेदवार नक्की झाले. प्रत्येक तालुक्यामध्ये भाजपला सीट किती द्यायच्या, शिवसेना किती द्यायच्या हे नक्की झाल्यानंतर सर्व सर्वांना संयुक्त असं जे वातावरण होतं ते जिल्ह्यामध्ये असल्यामुळे सर्वांच्या सहमतीने उमेदवारी निश्चित झाली आणि खऱ्या अर्थाने या प्रचाराला सुरुवात झाली. आणि गेल्या दोन तीन दिवसापासून ज्या ज्या ठिकाणी काही प्रॉब्लेम्स होते, काही अडचणी होत्या, उमेदवार जास्त प्रमाणामध्ये असल्यामुळे भाजप पक्ष हा मोठा पक्ष या ठिकाणी आहे, शिवसेना पक्ष आहे, प्रत्येक पक्षाचे उमेदवार खूप होते. परंतु आदरणीय राणे साहेबांनी एकदा आदेश दिल्यानंतर आणि पालकमंत्री महोदयांचं या जिल्ह्यातलं जे काम आहे हे पाहिल्यानंतर प्रत्येक कार्यकर्ता या ठिकाणी जी उमेदवारी मिळेल त्याप्रमाणे या ठिकाणी आज आपल्या सर्वांच्या समोर आमच्या या वेंगुर्ला तालुक्यातील सर्व उमेदवार आपण नक्की केले. शिवसेना पक्षाला या ठिकाणी दोन, भाजपला या ठिकाणी तीन आणि पंचायत समितीमध्ये पाच पाच असं समीकरण ठरलं. आणि खऱ्या अर्थाने जे कोणी अपक्ष राहतील त्यांना थारा द्यायचा नाही अशा पद्धतीने राणे साहेबांनी सांगितलं. आणि एकदा राणे साहेबांचा आदेश आला की त्यापुढे कोणाचाही काही चालता कामा नये, कारण राणे साहेबांचा आदेश हा अंतिम असतो. गेले अनेक वर्ष या राज्यामध्ये, या देशामध्ये काम करत असताना एक आपले एक कार्यकर्ते, आपले पदाधिकारी ज्या जिल्ह्यामध्ये तयार केले, एक संघटना तयार केली आणि खऱ्या अर्थाने आज आपण जर पाहिलं तर आपली ही निवडणूक ही फक्त विकासाच्या मुद्द्यावर आहे, कोणतंही राजकारण याच्या मागे नाही. म्हणून मला सांगायला अतिशय अभिमान वाटतो की या जिल्ह्यामध्ये तिन्ही आमदार, पालकमंत्री महोदय असतील, आमचे निलेश राणे साहेब असतील, दीपकभाई केसरकर असतील, प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये महायुतीचं या ठिकाणी या राज्यामध्ये राज्यकारभार आहे. सातत्याने अतिशय चांगल्या पद्धतीचं काम या ठिकाणी पालकमंत्री महोदय करतायत. आणि त्यानंतर या वेंगुर्ला तालुक्यामध्ये मनीष दळवी साहेब यांच्या नेतृत्वाखाली आपण या महायुतीला ज्या ठिकाणी काही जागा कमी जास्त प्रमाणामध्ये काहींचे रुसवे होते, काहींचे फुगे होते, सर्वांचा या ठिकाणी समेट करून अतिशय चांगल्या पद्धतीची महायुतीचा कारभार या ठिकाणी आपण सर्वांना या ठिकाणी उमेदवारी दिली. आणि आज खऱ्या अर्थाने पालकमंत्री महोदय असतील, आज सकाळपासून आज या जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी महासभा घेत आहेत आणि आज आपल्या या तुळस गावामध्ये पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेच्या या निवडणुकीच्या माध्यमातून या ठिकाणी आले आहेत. मला खात्री आहे की ज्या पद्धतीचं काम या ठिकाणी या जिल्ह्यामध्ये पालकमंत्री महोदयांचं आहे, आमचे आदरणीय खासदार साहेबांचं आहे, या विधानसभा मतदारसंघाचे आमदार दीपक भाईंचं आहे, त्यामुळे जास्त काही न बोलता आपण सर्वांनी येणाऱ्या या निवडणुकीमध्ये प्रचंड मतांनी या ठिकाणी आमच्या तिन्ही उमेदवारांना, महायुतीच्या तिन्ही उमेदवारांना आपण निवडून जाण्याचे आहे. आणि मला खात्री आहे की आपण या ठिकाणी केसरकर साहेब असतील, राणे साहेब असतील, यांच्या नेतृत्वाखाली सर्वजण आमच्या उमेदवारांना प्रचंड मताने निवडून देणार याची मला खात्री आहे. परत एकदा आपल्या सर्वांचं मनापासून या ठिकाणी मी कौतुक करतो की आपण सर्वजण उद्याच्या सात तारीखला प्रचंड मताने या महायुतीला निवडून द्या एवढं सांगतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.